आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कृतज्ञ राष्ट्र आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 151व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहत आहे. यानिमित्त देशभरात अनेक भागात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कोविड-19 साथीच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यक्रम व्हर्च्युअल माध्यमातून होत आहे. दिल्लीत राजघाट या महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी सर्वधर्म सभा आयोजित करण्यात आली आहे. महात्मा गांधी यांची जयंती आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरी केली जाते. याचबरोबर माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या 116व्या जयंतीनिमित्त देश त्यांना आदरांजली वाहत आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी राज्यातल्या जनतेला स्वच्छता, सेवाकार्य तसंच वृक्षारोपणाच्या माध्यमातून महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्याचं आवाहन केलं आहे. नागरिकांनी स्वतःला देशाच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी समर्पित करावं तसंच सत्य आणि अहिंसेचा स्वीकार करण्याचं आवाहन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलं आहे. गांधी जयंतीच्या पूर्वसंध्येला दिलेल्या संदेशात राष्ट्रपतींनी स्वच्छ, सक्षम, मजबूत भारत निर्माण करून गांधीजींचं स्वप्न सत्यात आणावं असं नमूद केलं. स्वच्छ भारत मिशन, महिला सशक्तीकरण, गरीब आणि उपेक्षितांचं सशक्तीकरण, शेतकऱ्यांना मदत यासारख्या अनेक उपाययोजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागात आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्न करत असून हे प्रयत्न गांधीजींची शिकवण आणि विचारांना अनुकूल असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेच्या एका बनावट अर्जाची माहिती समाजमाध्यमांवर पसरवली जात आहे. प्रत्येक मुलीला सरकारतर्फे 2 लाख रुपये देण्यात येणार असल्याचा संदेश या अर्जाबरोबर पसरवला जात असून तो पूर्णतः खोटा असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं म्हटलं आहे. हा अर्ज बेकायदेशीर असून या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारची रक्कम दिली जात नसल्याचं कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. राज्यात कोरोना विषाणूबाधित रुग्णांच्या संख्येनं 14 लाखांचा टप्पा पार केला आहे. काल दिवसभरात आणखी 16,473 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 14,00,922 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 11,04,426 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या 2,59,006 रुग्णांवर उपचार सुरू आहे. नागपुरात काल 1031 व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले. यामुळे एकूण बाधितांचा आकडा 79,043 इतका झाला आहे. सध्या 12,933 ॲक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.